नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, T C S nine या आपल्या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रोफाईल अपडेट कशी करायची ते बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही गुगलवरती जाऊन T C S nine dot in टाका किंवा डिस्क्रिप्शनमध्ये होम पेजची लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे हा डॅशबोर्ड येईल. होम पेजच्या टॉपला लॉग इन नावाचं बटन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर log in to your account हे पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला फोन नंबर टाकायचा आहे. तुमचा फोन नंबर टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. फोन नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला प्रोफाईल पेज दिसेल. प्रोफाईल पेजच्या पेनच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करू शकता. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि आडनाव तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. पिनकोड बॉक्समध्ये तुमचा पोस्टल पिनकोड टाकायचा आहे. ड्रॉपडाऊन लिस्ट येईल, त्या लिस्टपैकी तुमच्या जवळचं पोस्ट ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. ॲड्रेसमध्ये तुमचा घरचा पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. पुन्हा एकदा सर्व चेक करून घ्या. त्यानंतर सेव्ह आणि चेंजेस या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची प्रोफाईल अपडेट झाली आहे. आता आपण फोटो अपडेट कसा करायचा ते बघणार आहोत. स्क्रीनवरती कॅमेरा आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर गॅलरीमधून तुमच्या आवडतीचा फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने तुमची प्रोफाईल इमेज आणि तुमचे प्रोफाईल अपडेट झालेली दिसेल. प्रोफाईल पेजच्या खालीच तुम्ही दिलेले सर्व टेस्ट तुम्हाला दिसणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.